2023 आणि 24चा पीक विमा जाहीर, शेतकऱ्यांना थेट लाभ, सरकारची मदत. होय, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम सन 2023-24 करता 3,99,37,000 इतकी रक्कम विमा कंपन्यांना वितरित करण्यासाठी मान्यता देण्याबाबतचा 26 सप्टेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आपण आता पुढे शासन निर्णय पाहूया, त्याच्यानंतर पीक विमा कंपन्यांची नावं पाहूया. तर केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कार्यवाही करण्यात येते. काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात परिगणित होत असल्याने अशा प्रकरणामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रुपये 1000पेक्षा कमी येत असल्यास किमान रक्कम 1000 अदा करण्यासंदर्भात अन्वये निर्णय घेण्यात आला असून च्या परिपत्रकान्वये सदर योजनेसंदर्भातील अंमलबजावणीची कार्यपद्धती आणि अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. तर प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम सन 2023 आणि 24 करता 93,42,282 इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. तर मागणी केल्यानुसार प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम सन 2023 आणि 24मधील उर्वरित राज्य हिश्श्याकरता 3,99,37,000 इतकी रक्कम वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याप्रमाणे आता शासन निर्णय जाहीर झालेला आहे. आता स्क्रीनवर आपण पाहू शकता, शासन निर्णय आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक 5 येथील पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम सन 2023-24 करता या ठिकाणी 8मध्ये नमूद केल्याप्रमाणे उर्वरित राज्य हिश्श्याकरता एकूण 3,99,37,000 इतकी रक्कम या ठिकाणी वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात येत आहे. आता 9 कंपन्यांची नावं आपण खाली पाहूया. तर याच्यामध्ये दिलेलं आहे रब्बी हंगाम सन 2023-24 विमा कंपनीचे नावं दिलेली आहेत. भारतीय कृषी विमा कंपनी, चोलोमंडल, त्याच्यानंतर HDFC Ergo General Insurance Company, ICICI Lombard, Oriental General Insurance Company, Reliance General Insurance Company, SBI general insurance company आणि United India General Insurance Company, Universal Sompo General Insurance Company. या ठिकाणी नुकसान भरपाई पात्र शेतकऱ्यांची संख्या त्या त्या कंपन्याच्या समोर दिलेली आहे. एकूण नुकसान भरपाई देय रक्कमसुद्धा दिलेली आहे आणि विमा कंपनीकडून देय निश्चित नुकसान भरपाई रक्कम दिलेली आहे. राज्य शासन देय तफावत रक्कम या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसेच 28/3/2025च्या शासन निर्णयान्वये वितरित राज्य शासन देय तफावत रक्कमसुद्धा दाखवण्यात आलेली आहे आणि राज्य शासनाकडून वितरित करायची तफावत रक्कम या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे 3,99,37,000 रुपये या पात्र शेतकऱ्यांना मंजूर झालेले आहे. लवकरच आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित होणार आहे. तर अशा प्रकारे पीक विम्यासंदर्भातील ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.